सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आज महाराष्ट्रातील सर्वच बाजार समित्यांमध्ये कमाल दरामध्ये मोठी वाढ पाहायला मिळत आहे. काही बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या कमाल दरामध्ये तब्बल पाचशे ते सहाशे रुपयाची वाढ झालेली पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या दैनंदिन बातम्या जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार नऊशे चौदा क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीन हजार नऊशे त्रेपन्न क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार पाचशे बासष्ट क्विंटल. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार एकशे दहा रुपये. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती दहा हजार सहाशे सात क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती तेरा हजार सातशे पंचवीस क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पेण या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती तीनशे नव्याण्णव क्विंटल. पेण या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये आणि या ठिकाणी कमाल दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती दोन हजार चारशे छप्पन्न क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.
यानंतर नामपूर करंजाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार चारशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल. यानंतर पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार पाचशे नव्वद क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती बावीस हजार क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार नऊशे शहाऐंशी क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार आठशे वीस क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार आठशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल.